श्री शाहू मंदिर महाविद्यालयात अँटी रॅगिंग प्रतिबंधात्मक व जनजागृती सप्ताह उत्साहात साजरा. अखिल भारतीय मराठी शिक्षण परिषदेच्या श्री शाहू मंदिर महाविद्यालयात दिनांक 12 ऑगस्ट ते 18 ऑगस्ट दरम्यान अँटी रॅगिंग प्रतिबंधात्मक सप्ताह साजरा करण्यात आला. 12 ऑगस्टला अँटी रॅगिंग शपथ विद्यार्थ्यांना देण्यात आली. यामध्ये बहुसंख्य विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. अँटी रॅगिंग प्रतिबंधात्मक जनजागृती फिल्म विद्यार्थ्यांना दाखवण्यात आली. तसेच निबंध स्पर्धा, पथनाट्य स्पर्धा, पोस्टर स्पर्धा इत्यादी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. प्राध्यापक डॉक्टर जयसिंग बाबर यांचे सांगता समारंभ प्रसंगी रॅगिंग प्रतिबंधात्मक कायदे व जनजागृती व्याख्यान आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमास माननीय प्राचार्य डॉक्टर विलास पाटील, प्राध्यापक डॉक्टर रमेश देसाई, प्राध्यापक डॉक्टर पी. पी. जाधव उपस्थित होते व समिती सदस्य प्राध्यापक नैनिका वाघमारे, प्राध्यापक डॉक्टर मीना ठाकूर, प्राध्यापक डॉक्टर यास्मिन शेख उपस्थित होते. तसेच सर्व प्राध्यापक वृंद उपस्थित होते. कार्यक्रमाच्या समन्वयक प्राध्यापक डॉक्टर नेहा नलावडे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर वर्षा दसवडकर यांनी केले व आभार प्राध्यापक डॉक्टर डी. बी. गायकवाड यांनी मानले. या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना रॅगिंग मुक्त महाविद्यालय बनवणे, नवीन विद्यार्थ्यांचे स्वागत आपुलकीने, आदराने व बंधुभावाने करणे आणि कुठलीही रॅगिंगची घटना घडू नये यासाठी प्रत्येक विद्यार्थ्यांनी प्रयत्न करणे इत्यादी संदेश देण्यात आले.
घालूया आळा रॅगिंगला, मिटवून मतभेद आले. घालूया आळा रॅगिंगला, मिटवून मतभेद आले. रॅगिंगचे हे सत्य मांडण्या कलावंत हो आले. रॅगिंगचे हे सत्य मांडण्या कलावंत हो आले.
नाटकाला चला तुम्ही, नाटकाला चला.
नाटकाला चला तुम्ही, नाटकाला चला. नाटकाला चला तुम्ही, नाटकाला चला. नाटकाला चला तुम्ही, नाटकाला चला.
नाटकाला चला तुम्ही, नाटकाला चला. नाटकाला चला तुम्ही, नाटकाला चला. हे, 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 हा.
ओके.
ताई माई अक्का तुम्ही नाटकाला या हो.
ताई माई अक्का तुम्ही नाटकाला या हो.
नाटकाला या हो तुम्ही, नाटकाला या हो.
नाटकाला या हो तुम्ही, नाटकाला या हो.
ताई अक्का तुम्ही नाटकाला या हो.
नाटकाला या हो तुम्ही, नाटकाला या हो.
नाटकाला या हो तुम्ही, नाटकाला या हो.
नाटकाला या हो तुम्ही, नाटकाला या हो.
ओ मोबाईलवाले दादा, तुम्ही नाटकाला या हो.
मोबाईलवाले दादा, तुम्ही नाटकाला या हो.
ओ आयडीवाले मॅडम, तुम्ही नाटकाला या हो.
आयडीवाले मॅडम, तुम्ही नाटकाला या हो.
मोबाईलवाले दादा, तुम्ही नाटकाला या हो.
मोबाईलवाले दादा, तुम्ही नाटकाला या हो.
पेनवाले सर, तुम्ही नाटकाला या हो.
पेनवाले सर, तुम्ही नाटकाला या हो.
कागदवाले मॅडम, तुम्ही नाटकाला या हो.
कागदवाले मॅडम, नाटकाला या हो.
ए, ए.
नाटकाला या हो तुम्ही, नाटकाला या हो.
नाटकाला या हो तुम्ही, नाटकाला या हो.
हे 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 हे.
हा.
अरे दादा, त्या संध्याला भेटायला जायचं होतं रे.
कधी कधी या?
अरे माहित नाही का भावड्या तुला?
कधी, संध्याकाळी?
अरे माझ्या संध्याला काय म्हणतो का?
अरे दाद्या, संध्याकाळी, इव्हनिंग इव्हनिंग.
हुशार झाला भावडे.
हे दादा, ते बघ, कॉलेजमध्ये जाऊन दोन पाखरं आलेले दिसत आहेत.
ओय चंदू मंगू, इकडे.
इकडे इकडे.
बोला.
काय नाव काय तुमचं?
तर राजू. अरे राजू, माहिती राजू, राजा मेरे बाजू.
ए, तुझं नाव काय? कुंदन. लावू का तुला चंदन? हा?
इकडे.
ये इकडे.
तू का असतो इकडे? नाचते का रे? नाही.
नाही आहे? अरे मग आम्ही शिकवतो ना.
शिकव रे याला.
हा, चल.
अरे असं काय करताय तुम्ही?
ये रे.
अरे,
प्रॅक्टिकल प्रॅक्टिकल. हा, चल. शिकव त्याला नाचायला.
कुंदन,
हा, एक दोन तीन चालू. हा, नाचू कशी नाचू कशी कंबर लचकली. हा, नाचू कशी नाचू कशी कंबर लचकली. हा.
आता व्हायरलच
चल, बॅग घेऊन ये आता ना.
बॅग घेऊन ये रे.
चलो चलो, आपण सरांना सांगू.
अरे हे काय झालं? हे काय झालं?
काहीतरी झालं.
चला. हे तुम्हीच होता ना?
हा, आम्हीच होतो मग.
हे सगळं चुकीचं आहे.
ते सांगणार तू कोण?
हा, पण हे सगळं चुकीचं आहे, रॅगिंग वगैरे करणं.
हे ढाकले, गप काय अंगात नाही जीवानी इथं करते चिव चिव. हो बाजूला.
ए, बॅग दे इकडे, चल. ये इकडे.
एखाद्याने टाकायचं असतं बाई, बया बिया करायचं असतं.
आम्ही तुमच्यासोबत हेच केलं, आमच्या सिनियरनी पण आमच्याबरोबर हेच केलंय आणि तुम्हाला पण तुमच्या ज्युनियर सोबत तेच करायचंय, समजलं का?
परंपरा अशीच चालली पाहिजे का? आलं ना लक्षात?
पण हे सगळं चुकीचं आहे, मी चांगलं
जा, ज्याला करायचं त्याला कंप्लेंट कर, जा, चल.
कंप्लेंट करणारी येते सरांना.
अरे, कंप्लेंटचं स्पेलिंग तर सांगून जा.
गुटके.
जात टाकलेलं आहे का? बुटके मजबूत बसलाय नाही का?
इथं कशी काय रूम मध्ये? अरे वा, आली माझी कामवाली बाई. आता धुनी भांडी आणि असाइनमेंट माझे सगळे तूच करायचे आहे. काय आलं ना लक्षात? का बी काय नाही, त्या अख्ख्या रूममध्ये मी सिनियर आहे आणि सगळी कामं तूच करायची आणि नजरेत नजर खाली असली पाहिजे. आलं लक्षात? नाही, आता हिला दाखवते.
मित्रांनो, रॅगिंग करणे हा गुन्हा आहे.
UGC 2009च्या नियमानुसार
रॅगिंग केल्यास महाविद्यालयातून हकालपट्टी करण्यात येऊ शकते आणि कारवाई होऊ शकते.
मित्रांनो, कुणालाही मानसिक त्रास देणे हा सुद्धा एक गुन्हाच आहे.
त्यामुळे रॅगिंग करू नये.
अरे ह्याला त्याला सगळ्यांना आपण सांगायचं, अरे ह्याला त्याला सगळ्यांना आपण सांगायचं, सगळ्यांनी मिळून रॅगिंगला आता थांबवायचं, सगळ्यांनी मिळून रॅगिंगला आता थांबवायचं, सगळ्यांनी मिळून रॅगिंगला आता थांबवायचं, सगळ्यांनी मिळून रॅगिंगला आता थांबवायचं. तर आज या ठिकाणी आपण बघितलं रॅगिंगवरचं पथनाट्य आणि आमच्यासोबत आपण सगळ्यांनी एक शपथ घ्या. तर मी या भारताचा एक साक्षर नागरिक,
मी या भारताचा एक साक्षर नागरिक,
ना रॅगिंग करणार आणि ना करून देणार. जय हिंद.
जय हिंद.